अंकिताने सुशांतला फोन करून सांगितले की संध्याकाळी येताना जरा भाजीपाला आणि फळे घेऊन ये म्हणून. सुशांतने हो आणतो म्हणून फोन ठेवला. सुशांत काम संपल्यानंतर रस्त्यानेच येताना मार्केट होतं आणि तो तिथे जाऊन भाजीपाला घेऊ लागला. त्यासाठी त्याने कोबी, टोमॅटो, वांगी, बटाटा, दोडका असं घेतलं आणि बेकरीच्या दुकानातून काही खाऱ्या टोस्टच्या वस्तू घेतल्या आणि तो घरी जाण्यासाठी गाडीपाशी निघालाच. तोपर्यंत तिथे त्याचा मित्र आला आणि त्याला तो बोलत बसला. तोपर्यंत तिथे आवाज आला की आंबे घ्या आंबे, कारण आंब्याचा सीझन असतो. आमरस करण्यासाठी ते आंबे होते. आमरसाचे नाव काढले की सुशांतच्या तोंडाला पाणी सुटलं. आंब्याचा सीझन आहे, आंबे घ्या असं म्हणून तो गृहस्थ माणूस ओरडत होता. खूप स्वस्त आहेत, ऐंशीला किलो, संध्याकाळचा टाइम आहे, एकच भाव असं तो माणूस म्हणत होता. सुशांतचा मित्र त्याला बोलून निघून गेला. सुशांतला पण आंबे आणि आंब्याचा आमरस खूप आवडतो. आमरसचं नाव काढलं म्हणून त्याच्या तोंडाला पाणी सुटलं. आणि अंकिता पण छान आमरस करते, खूपच छान सुगरण आहे ती. पण सुशांत त्याची आवड तिला कधीच सांगत नव्हता की मला हा पदार्थ आवडतो, हा आवडत नाही म्हणून. सुशांतला वाटायचं की जेवण बनवणे म्हणजे खूप सोपं काम आहे. अंकिता नेहमी सुशांतच्या आवडीचं जेवण बनवायची. त्याला फक्त मेथीची भाजी, भेंडी आणि वांगी आवडत नसे. दर रविवारी अंकिता अगदी उत्साहाने सुशांतला विचारायचे की आज कोणता स्पेशल मेनू बनवू? त्याचा ठरलेला उत्तर, तुला जे बनवायचे ते बनव, मी ते खाईल. मग ती मुद्दाम म्हणायची, हां मी ना वांग्याची भाजी बनवते. वांग सुशांतला आवडत नाही हे तिला माहीत होतं, त्यामुळे ती मुद्दाम त्याला चिडवत म्हणाली. सुशांत विचारातून बाहेर आला आणि त्याने दोन किलो आंबे घेतले आणि घरी निघाला आणि त्याचा मस्तपैकी आमरस बनवू असं त्याच्या डोक्यात विचार चालू होते. संध्याकाळी अंकिताने त्याच्या आवडीची बटाट्याची भाजी आणि भजी आणि चपाती बनवून ठेवल्या होत्या आणि कपड्यांच्या घड्या घालत बसली होती. पण फक्त चपातीचे पीठ मळून ठेवलं आणि ती म्हणाली की सुशांत आला की गरम गरम चपाती करता येईल. तेवढ्यात सुशांत पण आला. अंकिताला भाजीची पिशवी दिली आणि म्हणाला, ही घे तुझी भाजी. अंकिताने पिशवी उघडून पाहिले तर त्यात आंबे होते. तिला समजले की सुशांतला आमरस खायचा आहे. ते त्याला काही न बोलता किचनमध्ये पिशवी घेऊन गेली आणि नंतर गरमागरम चपाती, बटाट्याची भाजी आणि भजी त्याला जेवायला वाढले. त्याचं जेवण झाल्यानंतर अंकिताने पण जेवण केलं. जेवण केल्यानंतर तिने पटापटा सगळं आवरलं. भांडीसुद्धा तिने घासून ठेवली.
सुशांतला उद्यासाठी घालणारे कपडे वरच्या कप्प्यात तिने प्रेस करून ठेवले. सुशांतची सकाळच्याला जायची गडबड असते, त्यामुळे ती सकाळची कामं आताच करून ठेवत असायची. सुशांत अधूनमधून तिला म्हणायचा, एवढं काय काम असतं गं तुला, त्यामुळे तू सारखी कामातच असते. पण अंकिता म्हणायची, तुला नाही कळणार आम्हाला किती कामं असतात. सकाळच्या नाश्त्याची निम्मी तयारीसुद्धा ती रात्री झोपायच्या आधीच करायची. सुशांत नेहमी त्याच्या लॅपटॉप आणि मोबाईलमध्ये बिझी असायचा. सकाळ झाली, तिने पालकाची भाजी आणि तिला वांग्याची भाजी आवडते म्हणून केली. वांग्याची भाजी सुशांतला अजिबात आवडत नव्हती. तिने त्यातील वांग्याची फोडी काढून घेतल्या आणि फक्त रस्सा त्याच्या ताटात वाढला. परंतु सुशांतला जेवताना एक तुकडा वांग्याचा लागला आणि तो अंकितावर पिसळला. तुला सांगितलेलं कळत नाही का? माझ्यासाठी वांग्याची भाजी करत जाऊ नको, मला वांगं आवडत नाही. तो एकदम अंकिताच्या मनाला लागेल असा बोलला. मुलांच्या परीक्षा संपल्या होत्या म्हणून सुशांतची परमिशन घेऊन अंकिता माहेरला सात आठ दिवसांसाठी जाण्यासाठी ठरवते. ती दुसऱ्या दिवशी जाण्यासाठी निघायचं ठरवते. सुशांत ऑफिसला गेला. तिथून बस स्टँड जवळच होतं, त्यामुळे तिने सुशांतला त्रास दिला नाही आणि बससुद्धा डायरेक्ट तिच्या घरापाशी जात होती. आणि सुशांतला पण ऑफिसमध्ये महत्त्वाचं काम होतं म्हणून तो गेला. परंतु इकडे अंकिताने आठवड्याच्या सुशांतचे कपडे धुवून मस्तपैकी इस्त्री करून ठेवले. सगळं सामान डब्यात भरून ठेवलं, त्यामुळे त्याला घेण्यासाठी सोपं होईल. सगळे कपडेसुद्धा तिने धुवून टाकले आणि तिने एकदा फोन करून बिस्किट कुठे ठेवले आहे, चहा, साखर, मीठ कुठे ठेवले आहे ते त्याला खात्री करून सांगितले. आणि जायच्या वेळेस तिने चपातीचं पीठ मळून फ्रीजमध्ये ठेवलं, त्यामुळे संध्याकाळी आल्यावर सुशांतला त्रास नको. आणि तिने आठवणीने आंब्याचा आमरस बनवून फ्रीजमध्ये ठेवून दिला. तिला माहीत होतं सुशांतला आमरस खायचा आहे, त्यासाठी त्याने आंबे आणले होते. सगळं आवरून ती दुपारी माहेरच्या बसमध्ये बसली. संध्याकाळी सुशांत कामावरून घरी आला. घरी आल्यावर त्याला सगळं घर शांत शांत वाटत होतं. बेडरूममध्ये पण त्याला शांत शांत असं वाटत होतं. आणि नंतर त्याने थोड्या वेळ टी व्ही पाहिला. भूक लागली आहे म्हणून तो फ्रीज उघडून पाहू लागला, तर त्यामध्ये आंब्याचा रस पाहून त्याला खूप आनंद झाला.
पीठ मळलेलंच होतं, त्यामुळे त्याने वेड्यावाकड्या चपात्या केल्या. मस्तपैकी आमरस चपातीवर त्याने बेत मारला आणि नंतर भांडी घासली. एवढं काम करून त्याच्या नाकी नऊ आलं. अंकिता असल्यावर सतत त्याचं लक्ष मोबाईलकडे असायचं. आज बायको नाही तर त्याचं लक्ष मोबाईलमध्ये आणि टी व्हीमध्ये लागत नव्हतं. तो झोपण्यासाठी गेला. त्याला खूप वेळ झोप लागत नव्हती, तर तसा शांत पाहत होता. दुसऱ्या दिवशी सुशांत उठला. उठल्यावर आंघोळ करून चहा करून प्यायला. घरात सगळीकडे त्याने स्वतः झाडू मारला. नंतर उशीर झाला म्हणून पास्ता करून खाल्ला. पाच सात दिवस कधी घरी खायचा तर कधी बाहेर खात होता. सकाळी एक भाजी त्याने बनवली तर तिन्ही टाईम तो तीच भाजी खात होता. धुण्याचे कपडे त्याची खूप भरपूर साचली होती. सगळ्या रूममध्ये पसारा झाला होता. किचनमध्ये सुद्धा भांडी इकडे तिकडे पडली होती. एका रात्री त्याला ऑफिसवरून यायला खूप उशीर झाला होता आणि त्याला घरी जाऊन स्वयंपाक करून जेवण करणे जीवावर आले होते. त्यामुळे त्याने ठरवलं की बाहेर खायचं. तर मग तो एका हॉटेलमध्ये गेला. तो हॉटेल आता बंदच होणार होतं. मग तो हॉटेलवाल्याला म्हणाला, जे असेल ते द्या. मग त्या हॉटेलवाल्याने वांग्याची भाजी, चपाती, सुकं बटाटं, पापड, कांदा, टमाटो असं आणून दिलं. त्याला वांगं पाहून खूप राग आला, परंतु खूप भूक लागली होती म्हणून त्याने हसत हसत वांग्याची भाजी खाल्ली. मन मारून सुशांतने पण ते जेवण खाल्लं. घरी आल्यावर त्याला त्याच्या बायकोची अंकिताची किंमत कळाली. घरी येऊन त्याने पहिला अंकिताला फोन केला आणि म्हणाला, पहिलं तू घरी ये, तुझ्या वाचून मी आणि हे घर अपूर्ण आहे आणि आजपासून मी तू केलेली वांग्याची भाजी खायला तयार आहे. असं म्हणून दोघे पण हसायला लागले. कथा आवडल्यास लाईक शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.